केंद्र शासनाच्या 7व्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारस आधारावर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीमध्ये आपण पाहतो की 1 जानेवारी 2016 पासून सुधारणा करण्याचा निर्णय शासनाने घेतला. तर आता राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेण्यात सुधारणा करण्यासाठी केंद्र शासनाच्या कर्मचाऱ्यांना मंजूर करण्यात आलेल्या वेतन श्रेणींचे परीक्षण करून त्या राज्य शासनाच्या व इतर पात्र कर्मचाऱ्यांना लागू करण्याकरता शिफारशी करण्यासाठी वित्त विभाग शासन निर्णय आपण पाहतो की जो दिलेला आहे. KP Bakshi समिती ही नेमण्यात आली होती. तर राज्य वेतन सुधारणा समिती 2017ची स्थापना करण्यात आली होती. तर त्यानुसार इथे अहवाल आलेला आहे आणि या अहवालामध्ये आपण पाहतो की बऱ्याचशा गोष्टी इथे आपल्याला पाहायला मिळतील. तर विद्यमान 38 वेतन संरचनांपैकी आपण पाहतो की 7वे वेतन संरचनांचे जे ग्रेड वेतनांचे आपण म्हणू विलीनीकरण करण्यात आले असून आता फक्त वेतन श्रेण्यांची संख्या जी आहे ती 31 करण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण पाहतो की सुधारित वेतन मॅट्रिक्समध्ये वेतन निश्चिती विद्यमान वेतन संरचनेमध्ये 1 जानेवारी 2016 रोजीच्या मूळ वेतनास म्हणजेच वेतन बँडमधील वेतन अधिक ग्रेड पे जो आहे आपला यालाच 2.57 गुणून वेतन निश्चिती करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. त्यानंतर सहावा मुद्दा आपल्याला इथे दिसतो की विद्यमान वेतन संरचनेतील 1 जुलै या वेतनवाढीच्या दिनांकाऐवजी सुधारित वेतन मॅट्रिक्समध्ये 1 जानेवारी किंवा 1 जुलै असे दोन वेतनवाढीचे दिनांक ठेवण्याचा शासनाने निर्णय इथे घेतलेला आहे. त्यानंतर सातवा मुद्दा आहे की पोलीस शिपाई, नाईक असतील, हवालदार असतील या संवर्गात विद्यमान रुपये 500 दराने मिळत असलेल्या विशेष वेतनामध्ये 50% वाढ करून ते यापुढे देखील सुरू ठेवण्यात आले आहे. त्यानंतर आठवा मुद्दा दिसतो की नियत एकत्रित वेतनावरील अंशकालीन कर्मचाऱ्यांचे सध्याचे नियत एकत्रित दरमहा वेतन 2.5 पट करण्यात आले. ही रक्कम किमान 1500 रुपये, ही रक्कम किमान 1500 आणि कमाल 3500 रुपये वाढवण्यात आलेली आहे. नवा मुद्दा आहे की केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांना 1/1/2016 पासून लागू करण्यात आलेले व यापुढील वेळोवेळी मंजूर होणारे महागाई भत्त्याचे दर राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना लागू करण्याचा निर्णय इथे घेण्यात आलेला आहे. त्यानंतर दहावा मुद्दा आहे की राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेण्या दिनांक 1 जानेवारी 2016 पासून लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. वेतन सुधारणेच्या अनुषंगाने दिनांक 1/1/2016 ते 31/12/2018 या कालावधीमध्ये देय थकबाकी रुपये आपण इथे पाहतो की 38,655 कोटी रुपये जे आहेत ते पुढील आर्थिक वर्षामध्येच म्हणजेच 2019-20 पासून 5 वर्षामध्ये 5 समान हप्त्यामध्ये भविष्य निर्वाह निधी व प्रकरण परत्वे उचित निवृत्तीवेतन योजनेमध्ये जमा करण्याचा निर्णय इथे घेण्यात आलेला आहे. सदर रक्कम जमा केल्याच्या दिनांकापासून आपल्याला 2 वर्षे ही रक्कम काढता येणार नाही आहे.
त्यानंतर 11वा मुद्दा आपल्याला इथे दिसतो की सातव्या वेतन आयोगामध्ये दिनांक 1 जानेवारी 2016 पासून ही योजना सुधारित करून 10, 20 आणि 30 वर्षाच्या सेवेनंतर वरिष्ठ वेतन श्रेणी 3 लाभ देण्याचा निर्णय इथे घेण्यात आलेला आहे. 12वा मुद्दा आहे की सेवानिवृत्त निवृत्तीवेतनधारकांना कमीत कमी आपण पाहतो की निवृत्तीवेतन हे 7,500 देण्याचा निर्णय शासनाने इथे घेतलेला आहे. तसेच दिनांक 31/12/2015 पर्यंत सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या मूळ सेवा निवृत्तीवेतनास 2.57नेच इथे गुणावे लागणार आहे आणि निवृत्तीवेतन त्यानंतर निश्चित होणार आहे असा निर्णय शासनाने इथे घेतलेला आहे. त्यानंतर 13वा मुद्दा आपल्याला दिसतो की अतिवृद्ध निवृत्तीवेतनधारकांकरिता सध्या सरसकट 10% निवृत्तीवेतनात वाढीच्या ऐवजी 7व्या वेतन आयोगाप्रमाणे खालीलप्रमाणे इथे सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर ही वाढ जी आहे ही आपल्याला इथे दिसते आहे 10, 15, 20, 25 आणि 50% म्हणजेच वय वर्ष 100 व त्यावरील मूळ निवृत्ती वेतनामध्ये 50% वाढ इथे करण्यात येणार आहे. अशा प्रकारे एज वाईज इथे ही वाढ देण्यात आलेली आहे. 14वा मुद्दा दिसतो की राज्य शासनाच्या निवृत्तीवेतनधारकांना सेवानिवृत्त झाल्यानंतर सुरू असलेल्या सेवा निवृत्ती उपदानाची मर्यादा जी आहे ती 7 लाखापासून आता 14 लाखापर्यंत करण्यात आलेली आहे. आता 15वा मुद्दा आहे की मृत्यू सेवा उपदानाकरता सेवेचा कालावधी जो आहे तो मृत्यू उपदानाचा दर खालीलप्रमाणे आपल्याला दिलेला आहे इथे की एक आहे सेवा 1 वर्षपर्यंत, तर याच्यामध्ये आपल्याला असं दिसते की अंतिम वेतनाच्या दुप्पट. दुसरा मुद्दा याच्यामध्ये आहे की सेवा 1 वर्षापेक्षा जास्त व 5 वर्षापर्यंत, तर याच्यामध्ये आपल्याला 6 पट वेतनामध्ये वाढ दिसेल. तिसरा मुद्दा आहे की सेवा 5 वर्षापेक्षा जास्त व 11 वर्षापर्यंत, तर याच्यामध्ये आपण 12% वाढ पाहतो. त्यानंतर चौथा मुद्दा आहे की सेवा 11 वर्षापेक्षा जास्त आणि 20 वर्षापर्यंत म्हणू आपण, तर अंतिम वेतनाच्या 20 पट इथे रक्कम मिळणार आहे. पाचवा मुद्दा दिसतो की सेवा 20 वर्षापेक्षा जास्त तर अंतिम वेतनामध्ये 33 पट मर्यादेमध्ये इथे आपण पाहतो की वाढ झालेली आहे. कमाल 14 लाखापर्यंत इथे मर्यादा ठेवलेली आहे. 16वा मुद्दा दिसतो की निवृत्तीवेतनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना प्रकरण परत्वे सर्व लाभ दिनांक 1/1/2016 पासून लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मात्र अतिवृद्ध निवृत्तीधारकांना मिळणारी वाढ जी आहे ती 1/1/2019 पासून लागू करण्याचा निर्णय इथे घेण्यात आलेला आहे. 17वा मुद्दा आहे की केंद्र शासनाचे घरभाडे जे आहे या भत्त्यामध्ये खालीलप्रमाणे इथे बदल करण्यात आलेला आहे. तर घरभाडे भत्ता अनुज्ञेय शहरे जी आहेत व गावांचे वर्गीकरण इथे दिलेले आहे एक्स, वाय आणि झेड. तर घरभाडे जे आहे एक्स सिटीसाठी 24%, वाय सिटीसाठी 16% आणि जे झेड सिटीसाठी आपण तालुका लेवल किंवा गाव खेडे लेवल म्हणू त्याला 8% इथे घरभाडे भत्ता देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. एक्स, वाय व झेड वर्गीकृत शहरांना किमान घरभाडे जे आहे ते भत्ता अनुक्रमांक 5400, 3600 व 1800 म्हणजेच 1800 रुपये. आपण इथे आणखी एक मुद्दा पाहतो की 25% जर महागाई भत्त्याची मर्यादा ओलांडल्या गेली तर त्यावेळेस जो घरभाडे भत्ता आहे तो 27%, 18% आणि 9% याप्रमाणे इथे राहणार आहे. त्यावेळी 50% मर्यादा महागाई भत्ता ओलांडेल त्यावेळेस घरभाडे भत्ते जे आहे ते इथे 30, 20 आणि 10% राहणार आहे. तर अशा प्रकारे आपण पाहतो की राज्य शासनाने वरीलप्रमाणे केंद्र शासनाच्या धोरणानुसार 1/1/2019 पासून घरभाडे भत्ता मंजूर करण्याचा निर्णय इथे घेतलेला आहे. म्हणजे सध्या आपल्याला इथे एक्स, वाय आणि झेड सिटींसाठी 24, 16 आणि 8 असा घरभाडे भत्ता मिळणार आहे. आपल्याला हे प्रसिद्धीपत्रक जर पाहायचे असेल तर आपण माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये, खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही ते पाहू शकता डाउनलोड करून. तर हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर जो मराठी लाईव्हचा लोगो दिसतो आहे त्याला एकदा क्लिक करा, माझ्या चॅनलला व्हिजिट करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.